नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मी सौ दीपाली दिनेश कदम मनपूर्वक स्वागत करते. आज सोमवार आहे, भगवान महादेवांचा वार आहे. तर आज रामदास स्वामींनी लिहिलेला एक अभंग सादर करते आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच अभंग ऐकण्यासाठी आधी चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार जाऊनी बसला गडावर. देव शिवाचा अवतार जाऊनी बसला गडावर. एक निळ्या घोड्यावर, एक ढवळ्या नंदीवर. एक निळ्या घोड्यावर, एक ढवळ्या नंदीवर. देव शिवाचा अवतार जाऊनी बसला गडावर. देव शिवाचा अवतार जाऊनी बसला गडावर. एक विभूतीचे लेणे, एक भंडार भूषणे. एक विभूतीचे लेणे, एक भंडार भूषणे. देव शिवाचा अवतार जाऊनी बसला गडावर. देव शिवाचा अवतार जाऊनी बसला गडावर. रामदासी एक झाला, रामदासी एक झाला, रामदासी एक झाला, रामदासी एक झाला. भेदभाव तो उडाला, भेदभाव तो उडाला, भेदभाव तो उडाला, भेदभाव तो उडाला. देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार जाऊनी बसला गडावर. देव शिवाचा अवतार जाऊनी बसला गडावर. एक निळ्या घोड्यावर, एक ढवळ्या नंदीवर. एक निळ्या घोड्यावर, एक ढवळ्या नंदीवर. एक विभूतीचे लेणे, एक भंडार भूषणे. रामदासी एक झाला, भेदभाव तो उडाला. रामदासी एक झाला, भेदभाव तो उडाला. देव शिवाचा अवतार जाऊनी बसला गडावर. देव शिवाचा अवतार जाऊनी बसला गडावर. देव शिवाचा अवतार जाऊनी बसला गडावर. जय श्रीराम.